आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
नालासोपाऱ्यात एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. 13 वर्षांच्या अल्पवयीन आतेभावाने आपल्याच 5 वर्षांच्या मामे बहिणीची हत्या केली आहे. रविवारी पहाटे 4 वाजता या चिमुरडीचा मृतदेह एका जंगलात सापडला आहे. या घटनेनं एकच खळबळ उडाली आहे. CCTV कॅमेऱ्यामुळे या घटनेचा उलगडा झाला असून घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. घटनेबाबत अधिक माहिती अशी की घरातील सर्वजण तिचाच लाड करतात, माझा कोणी लाड करत नाही हा राग मनात धरून नालासोपाऱ्यात एका 5 वर्षांच्या चिमुरडीची 13 वर्षाच्या अल्पवयीन आतेभावाने निर्घृणपणे हत्या केल्याची धक्कादायक आणि मनाला चटका लावणारी घटना नालासोपाऱ्यात घडली आहे. रविवारी पहाटे 4 वाजता एका जंगलात या चिमुरडीचा मृतदेह सापडला आहे. CCTV कॅमेऱ्यामुळे हत्येचा उलगडा झाला असून याबाबत पेल्हार पोलीस ठाण्यात अल्पवयीन आरोपी विरोधात हत्येचा गुन्हा दाखल करून पोलिसांनी तपास सुरू केला आहे. शिद्रा खातून खान असे हत्या झालेल्या चिमुरडीचे नाव आहे. नालासोपारा पूर्व श्रीरामनगर परिसरात ती आपल्या कुटुंबासोबत राहत होती, तर 13 वर्षांचा आरोपीही त्यांच्या घराच्या शेजारीच राहत होता. घरातील सर्वच जण तिचा लाड करतात आणि त्याचा कोणी लाड करत नाही हा राग मनात धरून अल्पवयीन आतेभावानेच आपल्या मामे बहिणीची हत्या केली असल्याचं पोलीस तपासात उघड झालं आहे. पेल्हार पोलिसांनी हत्येचा गुन्हा दाखल करून घटनेबाबत तपासाला सुरुवात केली आहे. दरम्यान अवघ्या 13 वर्षांच्या मुलानं आपल्याच मामे बहिणीची हत्या केली आहे. या घटनेनं सर्वत्र खळबळ उडाली आहे. कोणाचाही या घटनेवर विश्वास बसणार नाही, मात्र या मुलानं या चिमुरडीची हत्या केली ही घटना CCTVमुळे समोर आली आहे. या चिमुरडीचा मृतदेह जंगलात आढळून आला आहे. या घटनेमुळे दोन्ही कुटुंबाला प्रचंड धक्का बसला आहे. केवळ तिचाच सर्वजण लाड करतात आणि आपला कोणीच लाड करत नाही या भावनेतून त्याने ही हत्या केल्याचं समोर आलं आहे.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.